मिरजेत मारहाणीत एक जण जखमी, रॉड व स्टंपने मारहाण, 9 जणांविरुद्ध गुन्हा. मिरजेत लोखंडी रॉड आणि लाकडी स्टंप तसेच लाथाबुक्क्यांनी मारहाण करून जखमी केल्याची फिर्याद पोलिसात दिली आहे. मारहाणीत एक जण जखमी झाला असून मिरज शहर पोलिसांनी 9 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. रागाने बघण्याच्या कारणातून ही मारहाणीची घटना घडली असल्याची फिर्याद पोलिसात देण्यात आली आहे.
जखमी असीम कासम शिपाई, वय वर्ष 37, राहणार मुजावर गल्ली यांनी रिजवान ढालाईत, मोहम्मद ढालाईत, साकीब ढालाईत, धन्या ढालाईत, जहीर ढालाईत, अव्या ढालाईत, ममशा ढालाईत, सुहान ढालाईत, जुबेर ढालाईत, सर्व राहणार मटण मार्केटजवळ मिरज या 9 जणांविरुद्ध पोलिसात फिर्याद दिली. मिरज शहर पोलिसांनी या सर्वांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. फिर्यादीत म्हटलं आहे की, एकमेकाकडे रागानं बघण्यातून झालेल्या भांडणाचा राग मनात धरून संबंधित हे मुजावर गल्ली येथे आसिफ शिपाई यांच्या घरासमोर येऊन त्यांच्या आईसोबत वाद करू लागले. आसिफ शिपाई हे त्यांना समजावून सांगत असताना शिवीगाळ करून हातातील लाकडी स्टंपनं त्यांच्या मानेवर मारण्यात आलं. तसेच लोखंडी रॉडनंही मानेवर आणि पाठीत मारहाण केली. यावेळी ते खाली पडले. यावेळी 9 जणांनी त्यांना लाथाबुक्क्यांनी तोंडावर, छातीवर मारहाण केली. त्यांच्या जबड्याला दुखापत झाली. तसेच उजव्या पायाच्या गुडघ्याला जखम झाली आहे. त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. जखमी आसिफ शिपाई यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार पोलिसांनी 9 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.